चंद्र की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अनेक वर्षाची असलेली लोकांची उत्सुकता आणि प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्रांनी आयुष्यभर त्यांच्या आयुष्यामध्ये रामांच्या बाबतीत सांगायचं झालं, पुरुषोत्तम राम, आज्ञाधारक राम, प्रजापालक राम, मर्यादा पुरुष राम, त्यागाचं प्रतीक राम, अशा प्रभू रामचंद्राला सुद्धा अयोध्यामध्ये येण्याकरता कित्येक वर्षाचा काळ गेला आणि आज त्या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असल्यामुळं आम्ही सर्व भारतीय, आम्हाला आज हा आमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा क्षण वाटतो. तो आम्ही या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या साक्षीनं साजरा करतोय. पूर्ण आमचे जे रामभक्त आहेत या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही हा सोहळा साजरा करतोय. आज आम्ही या ठिकाणी लाडू वाटप करून प्रभू रामचंद्रांच्या आज प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं लाडूचं वाटप करून आम्ही या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे.